नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी सुप्रसिद्ध रहस्यकथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा देशभक्त काळापहाड ही सादर करत आहे. या कथेचा पुढील आठवा भाग. त्या संध्याकाळी चंद्रवदन कल्याण येथील एका सोयीस्कर हॉटेलात उतरला होता. त्या रात्री उशिरा भोजन केल्यानंतर तो फिरायला बाहेर गेला आणि साडे अकरा वाजता हॉटेलात परत आला. नंतर त्यानं आपला काळा पहाडचा पेहराव चढवला आणि पांढरा रेशमी मफलर गळ्याभोवती गुंडाळला. या खेपेला त्यांनी आपली मोटार बरोबर आणली होती. मोटारीनं तो प्रथम आजूबाजूला भटकला आणि बारा वाजायला सात मिनिटं असताना त्यानं ती रोहित भटाच्या घरापासून काही अंतरावर व्यवस्थित ठिकाणी उभी केली. रोहित भट आता झोपला असणार यात शंका नव्हती. त्यानंतर तो लवकरच जागा होणार होता आणि सहजासहजी त्याला त्या रात्रीचं आपल्या साऱ्या आयुष्यात विस्मरण होणार नव्हतं. चंद्रवदन पुन्हा दुसऱ्यांदा रोहित भटाच्या दारासमोरील मोठ्या वृक्षाजवळ पोहोचला. त्या ठिकाणी त्यानं पांढरा मफलर काढून खिशात ठेवला आणि काळा बुरखा आणि काळे हातमोजे चढवले. नंतर त्याने पाठीमागील पूर्वीचीच खिडकी उघडली. जणू काही त्याचा तो नेहमीचा मार्ग होता. त्यानं घरात प्रवेश केला तेव्हा कसलाही आवाज झाला नाही. तो जिन्यानं वर चढला आणि रोहितच्या झोपण्याच्या खोलीजवळ गेला. मागल्या खेपेप्रमाणेच त्याला श्वासोश्वासाचा आवाज आला. त्यानं त्या खोलीत प्रवेश करून दार आवाज होऊ न देता बंद केलं. नंतर आपला टॉर्च पेटवून प्रथम खिडक्यांवरील पडदे व्यवस्थित आहेत याची खात्री केली. नंतर टॉर्चचा प्रकाश तिथल्या पलंगावर झोपलेल्या माणसाच्या चेहऱ्यावर रोखला. रोहित भट आपल्या चष्म्याशिवाय अधिक बावळट दिसत होता. थोड्या वेळानं तो जागा झाला. काळा पहाडने त्याला उठवलं. रोहित भटानं आपले डोळे उघडले. त्याचा आपल्या नजरेवर विश्वास बसत नव्हता आणि त्याला भीती वाटत होती. बाळा, मी तुझ्याबरोबर थोडंसं बोलण्यासाठी आलोय, काळा पहाड पलंगाच्या कोपऱ्यावर बसत म्हणाला आणि त्याबरोबर रोहित पलंगाच्या दुसऱ्या बाजूला जाण्यास वळला. पण काळा पहाडनं त्याचा एक हात घट्ट पकडला आणि त्या हातातील शक्तीचा प्रत्यय आल्यामुळे रोहितची सर्व गडबड थांबली. मला काही माहिती हवी आहे, काळा पहाड म्हणाला. पण माझ्याजवळ काहीच माहिती नाही, अगदी शपथेवर सांगतो, रोहित भट कसंबसं म्हणाला. आणि या घरात महत्वाचं असं काहीच नाही. का प्रचार पुस्तिका आहेत की त्या त्या हे बघ, असा काही घाबरू नकोस. त्या पुस्तिकेबद्दल मी तुला जाब विचारत नाही. रोहित भटा, तुझ्यामुळे मी थोडासा बुचकळ्यात पडलोय. तू मूर्ख आणि निरुपद्रवी आहेस की जरी तुझा चेहरा बावळट असला तरी तू महाघातकी माणूस आहेस, काही समजून येत नाहीये. मी शपथेवर सांगतो, मला काही थांब जरा, आपण आधी एका मुद्द्याचा खुलासा करू, नंतर तुला कोणत्या शपथा घ्यायच्या आहेत ते घे. उदाहरणार्थ, तू त्या सरबताच्या बाटलीत मिसळण्यासाठी विष कुठून मिळवलंस? रोहित भटाचा चेहरा एकदम काळवंडला. त्या प्रश्नाच्या धक्क्यामुळे तो बेशुद्ध पडेल असं वाटलं. विष प्रयोगानं खून करण्याची कल्पना कोणाची? काळा पहाडनं विचारलं. रोहित भटाला पायापासून डोक्यापर्यंत कापरं भरलं. तू दोन माणसांचा खून केलायस, तुला माहिती आहे काय? नाही, मी नाही मी नाही. तुला झालंय तरी काय? ते मेले नसतील. ते मेले, पण त्यांचे प्राण जायला वेळ लागला. काळा पहाड म्हणाला. तू त्यांना मरताना पाहिलं नाहीस, ही मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आपण किती यश मिळवलं हे तू पाहायला हवं होतंस. रोहित भटानं आपले डोळे बंद केले आणि शहारे दिले. मृत्यूपूर्वी त्याला इतका वेदना होतील हे तुला माहीत होतं का? काळा पहाडने विचारलं. नाही, माहीत नव्हतं. तो म्हणाला होता. दोन खुनांच्या जाणीवेमुळे त्या माणसाच्या मनावर वाईट परिणाम होईल, तेव्हा त्यापूर्वी त्याच्याकडून माहिती मिळवली पाहिजे असं काळा पहाडने ठरवलं. तू ते विष मिसळ मिसळलेल्या बाटल्या का पाठवल्यास? त्यानं मला तसा हुकूम दिला. तसं करण्याची माझी इच्छा नव्हती हे मी अगदी शपथेवर सांगतो. तेव्हापासून मला रात्रभर वाईट स्वप्न पडतायत. तुला कोणी हुकूम दिला होता? मला त्याचं नाव माहीत नाही. मी यावर विश्वास ठेवावा अशी तुझी अपेक्षा आहे का? अहो, पण मी खरं सांगतोय. तो एके दिवशी अचानक माझ्या दुकानात आला आणि त्यानं एक असं पुस्तक माझ्याकडे मागितलं की त्यावरून तो त्यांच्यापैकी एक आहे माझ्या लक्षात आलं. त्यांच्यातील कोणी येईल आणि मला त्यांच्यासाठी काही काम करायला लागेल असं मला वाटलं नव्हतं. मला तसं जर वाटतं तर मी यात कधीच पडलो नसतो. तुझ्या या बोलण्यावर मी विश्वास ठेवीन का? काळा पहाड चेष्टायुक्त स्वरात म्हणाला. पण मी. रोहित भटानं बोलायला सुरुवात केली आणि आवंडा गिळला. गप्प बस, काळा पहाड म्हणाला. इतकंच नव्हे तर त्यानं रोहितचे तोंड दाबून धरले. आणखीन कसला तरी आवाज ऐकू आला. तो आवाज फक्त काळा पहाडच्या तीक्ष्ण कानांना ऐकू आला होता. आवाज तळमजल्यावर झाला होता. तो दार बंद करण्याचा आवाज होता. काळा पहाड खाली वाकला आणि रोहितच्या कानात म्हणाला, तुझ्याकडे कोणी येणार होतं काय? कोणीतरी घरात आलाय. प्रथम ते बोलणे रोहितला काही कळलं नाही. काळा पहाडनं त्याच्या तोंडावरील आपला हात काढून घेतला तेव्हा तो आपल्या ओठावरून जीभ फिरवत म्हणाला, तो तोच असणार. त्यानं मला पुढच्या दाराची चावी देण्यास भाग पाडलं होतं आणि मी दाराला आतून कडी घालू नये असं त्यांनी मला बजावलं होतं. या रोहित भटासारखा मूर्ख माणूस दुनियेत असावा याचं काळा पहाडला नवल वाटलं. स्वतःच्या घराची चावी दुसऱ्याच्या स्वाधीन करून आणि कड्या न लावण्याचे आश्वासन पाळून त्या माणसानं जणू काही आपल्या मृत्यूला बोलावलं होतं. टॉर्च मालवून काळा पहाड त्या पलंगापासून दूर झाला. जिन्यावर पावलं वाजत होते. दार उघडण्यात आलं आणि रोहित भटाच्या चेहऱ्यावर टॉर्चचा प्रकाश फेकण्यात आला. रोहितने कापऱ्या स्वरात विचारलं, हा कोण आहे? कोण असावे असं तुला वाटतं?
आत येणाऱ्या माणसानं तिरस्काराने विचारलं, पण तुम्ही इथे का आलात? तू खऱ्या देशद्रोह्याप्रमाणे वागलास की मूर्खाप्रमाणे ते विचारण्यासाठी. मला तुमचं बोलणं समजलं नाही. तुला देण्यात आलेल्या हुकमाप्रमाणे तू वागला नाहीस तर काय घडेल हे समजण्याइतकी सामान्य अक्कल तुझ्यात नाही की काय? कोणता हुकूम? रोहितनं घाबरून विचारलं. तू त्या सरबताच्या बाटल्या पाठवल्या नाहीस. ते दोघाही अद्यापि जिवंत आहेत. पण मी पाठवल्या आणि ते दोघेही ठार झाले. मी त्यांचे खून केले हो, रोहित भट ओरडून म्हणाला. मूर्खा, तू काय बोलतोय? ते मेले असे त्याने मला सांगितले. कोणी? मी सांगितले, काळा पहाड म्हणाला आणि त्यानं त्यावेळी तिथला दिवा लावला. खुशालदास त्वरेने मागे वळला. त्याच्यासारख्या निधड्या छातीच्या माणसालाही ती काळी बुरखाधारी आकृती पाहून धक्का बसला. कित्येक क्षण तो काही करू शकला नाही. ती आकृती अशा प्रकारे उभी आहे की आपल्याला सहजासहजी तिथल्या दाराने बाहेर पडता येणार नाही हे त्याच्या लक्षात आलं होतं आणि शारीरिक झटापटीत आपला निभाव लागणार नाही अशी त्याला कल्पना होती. बऱ्याच वेळानं खुशालदासनं विचारलं, तुला यात पडण्याचं कारण काय? केवळ कुतूहल, काळा पहाड म्हणाला. कोणत्या प्रकारचं विष त्या सरबतात मिसळण्यात आलं होतं? ज्याच्यावर कोणताही औषधोपचार होणार नाही अशा प्रकारचं विष होतं ते, खुशालदास म्हणाला. आणि त्या श्रीमती शृंगारपुरेचा खून का केला? तूच तिचं पाय ओढून खाली आपटलंस ना? तू असलं भलतंच का गृहीत धरतोयस? खुशालदासनं आपला टॉर्च मालवला आणि तिचा शस्त्र म्हणून उपयोग करायचा नाही असं दर्शवण्यासाठी ती रोहितच्या पलंगावर फेकलं. नंतर तो म्हणाला, तू फार हुशार माणूस दिसतोय, पण या प्रकरणाशी तुझा संबंध काय? ते मी तुला आधीच सांगितलंय, काळा पहाड म्हणाला. काळा पहाड खुशालदासकडे लक्षपूर्वक पाहत होता. तो माणूस सिगरेट पेटवण्याच्या निमित्तानं पलंगाकडे सरकत होता. त्यानं दाराकडे जाण्याचा प्रयत्न केला नव्हता. काळा पहाड मनातून विचार करत होता की या माणसानं इथून पळून जाण्याचा प्रयत्न का करू नये? तुला याबद्दल काय वाटतंय? खुशालदासनं रोहित भटला अचानक प्रश्न विचारला. घाबरलेला रोहितनं खुशालदासपासून दूर सरकण्याचा प्रयत्न केला, पण तो अंथरुणात अशा प्रकारे अडकला होता की त्याला तसं करता आलं नाही. आमचे हे रोहित भट साहित्यिक आहेत, आपल्या हातातील लायटर हवेत उडून तो झेलत खुशालदास म्हणाला. त्यांच्या त्या ग्रंथभांडारात अनेक दुर्मिळ ग्रंथसंग्रह आहेत. खरे ना रोहितराव? काळा पहाड मनातून विचार करत होता की हा काय प्रकार असावा. नंतर तो खुशालदास दुसऱ्याकडे वळला. त्यानं विचारलं, हा रोहित तुझी वाट पाहत होता की काय? हे तू का विचारतोयस? काळा पहाडने विचारलं. आता माझं कुतूहल जागृत झालंय. आपल्या मुठीत लायटर व्यवस्थित पकडीत तो म्हणाला. ते लायटर म्हणजे एक छोटंसं पिस्तूल होतं आणि त्याच पिस्तुलानं त्याने भाईंदरेला ठार केलं होतं. पण त्या पिस्तुलाच्या मानाने गोळी अगदी चिमुकली असल्यामुळे अगदी बरोबर नेम धरून ती झाडल्यास परिणामकारक ठरणार होती. पण खुशालदासला आपल्या निशाणबाजीबद्दल मुळीच शंका नव्हती.
त्या माणसाच्या हालचालीनं काही विशेष बदल झालाय आणि आता काही घडणार आहे असं काळा पहाडला वाटत होतं, पण ते काय घडणार आहे हे त्याला समजत नव्हतं. रोहित भट हे फार महत्वाचे गृहस्थ आहेत, खुशालदास म्हणाला. खरं की काय? काळा पहाडने विचारलं आणि जणू काय आपल्याला संकटाची कल्पना नाही असं त्यानं भासवलं. हातातील लायटर बरोबर पकडून खुशालदासनं चाप दाबण्याची तयारी केली. काळा बुरखा घालून येथे कोणी जो काही चोर आला होता तो काही तितकासा धूर्त नव्हता, तेव्हा यश हमखास मिळणार होतं. आणि काळा पहाडनं त्या हातातील लायटरचं छिद्र पाहताच विद्युत गतीनं पुढे झेप घेतली. तो दिसण्यास निरुपद्रवी असलेला लायटर पिस्तूल आहे आणि जर आपल्याला जगायचं असेल तर त्या माणसाचा उजवा हात ताबडतोब निकामी केला पाहिजे हे त्याच्या लक्षात आलं होतं. काळा पहाडची हालचाल इतकी अचानक होती की त्यामुळे खुशालदास गाफील राहिला होता. आपल्याला प्रतिकार होईल हे त्याच्या स्वप्नी नव्हतं. पण तो काळा पहाड इतकाच त्वरेने हालचाली करणार असल्यामुळे सावध झाला आणि त्यानं लढा देण्याची तयारी केली. काळा पहाडनं त्याचा उजवा हात आपल्या दोन्ही हातांनी पकडला आणि वर उचलला आणि शरीराचा खुशालदासांच्या पायांना असा धक्का दिला की तो खाली पडायला हवा होता. पण खुशालदासनं आपल्या डाव्या हातानं एक ठोसा मारला, त्यामुळे काळा पहाडाचा खांदा क्षणभर बधीर झाला. त्याचबरोबर खुशालदासनं आपला डावा गुडघा काळा पहाडाच्या छातीत खुपसला. पुन्हा एकदा गुडघ्याचा तडाखा लागताच खुशालदासला वाटलं की आपण विजयी झालो. पण त्याचवेळी काळा पहाडनं सफाईनं त्याचा उजवा पाय खेचून त्याला खाली आदळले आणि तो खाली पडत असताना त्याच्या हातातील पिस्तुलाचा चाप दाबला गेला. ते पिस्तूल अगदी चिमुकले होते तरी त्या बंद जागेत त्याचा मोठा फटाक्यासारखा आवाज झाला. काळा पहाडनं फटका मारून त्याच्या हातातील तो लायटर उडवला. तो रोहितच्या पलंगावर पडला. त्याचवेळी पलंगावर पडलेल्या रोहितकडे काळा पहाडाची नजर गेली आणि त्याला आश्चर्य वाटले. रोहित भट अत्यंतिक वेदना झाल्याप्रमाणे तोंड वेडेवाकडे करत होता आणि तो जागच्या जागी कोसळला. विलक्षण योगायोगानं त्या पिस्तुलाची बाहेर पडलेली गोळी त्याच्या कपाळात बरोबर मध्यभागी घुसल्याने तो तात्काळ ठार झाला होता. क्षणभर चित्त विचलित झालेल्या काळा पहाडच्या पाठीवर जोराचा फटका बसला आणि तो खाली पडला. तो लागलीच उठला, पण लढाई संपली आहे हे त्यावेळी त्याच्या लक्षात आलं. खुशालदास दार उघडून बाहेर पडत होता. काळा पहाड जागेवरून हलण्यापूर्वी त्याची पावलं जिन्यावर वाजू लागली होती. काळा पहाड रोहितच्या प्रेताकडे पाहत असताना विचार करत होता. शेवटचा डाव खेळण्यासाठी म्हणून तो माणूस पोलिसांना त्या ठिकाणी बोलवेल का? पण लागलीच त्यानं ती कल्पना मनातून दूर केली. तो माणूस त्या भागातून शक्य तितके दूर जाण्याचा प्रयत्न करणार होता. आता तिथे काही करण्यासारखं नव्हतं. काळा पहाडनं दिवा मालवला आणि तो त्वरेनं तळमजल्यावर उतरला.
शांतता कायम राहिली होती आणि कसलाच धोका नाही अशी त्याची खात्री पटली होती. पूर्वीच्या खिडकीतून तो बाहेर पडला आणि नंतर पूर्वीच्याच झाडाखाली उभा राहून त्यानं तोंडावरील बुरखा आणि हातमोजे काढले. अशा प्रकारे तो काळा पहाडचा चंद्रवदन बनला. त्यानं थोड्या अंतरावर उभी केलेली आपली मोटार गाठली आणि तो मुंबईकडे निघाला. ठाण्याला पोहोचल्यानंतर त्यानं एक सार्वजनिक टेलिफोन गाठला आणि महिपतरावांचा फोन फिरवला. या अशा रात्रीच्या वेळी कोण फोन करतंय? महिपतरावांनी विचारलं. एक गरजू मित्र, चंद्रवदनने जबाब दिला. तू आहेस तर? तू अशा वेळी मला का फोन करतोय बाबा? मी स्वप्नात गोव्याच्या मांडवी नदीच्या किनाऱ्यावरून फिरत होतो आणि तू मला जागे करून माझं स्वप्न बिघडवलं. स्वप्नात सुद्धा तू मला आनंद उपभोगू देत नाही. मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगणार आहे. मी आता रोहित भटच्या घराला भेट देऊन बाहेर पडलो आणि त्याला ठार करण्यात आलंय. हे जरी खरं असलं तरी रोहित भटाचं प्रेत काही तुमच्या उपयोगी पडणार नाही. त्याला कोणी ठार केलं? मला माहीत नाही, पण त्या माणसाचे डोळे निळ्या रंगाचे आणि अत्यंत निर्दयी आहेत. तो अस्सल महाराष्ट्रीयन माणसाच्या सफाईनं मराठी बोलतो. त्याला घाईघाईनं जावं लागलं, त्यामुळे त्याचा लायटर मागे राहिलाय. त्या लायटरमध्येच एक चिमुकलं पिस्तूल दडवलंय आणि तो लायटर ब्रह्मदेशात तयार करण्यात आलेला आहे. मुंबई बाहेर जाण्याचे सर्व मार्ग ताबडतोब रोखणे योग्य नाही का? त्याचं नाव काय? मला माहीत नाही, पण फार तर मी तुम्हाला त्याचं वर्णन देऊ शकतो. ठीक आहे, मला सांग, मी ते लिहून घेतो. चंद्रवदनने केलेलं वर्णन लिहून घेतल्यानंतर महिपतरावांनी विचारलं, तू त्या रोहितच्या घरी कशासाठी गेला होतास? माझ्याकडे त्या दोन सरबताच्या बाटल्या पाठवण्यात आल्या होत्या, त्या कोणी पाठवल्या हे मला जरा चेक करायचे होते. पण त्या कल्याणवरून पाठवण्यात आल्या हे तुला कसं काय समजलं? मी त्या पार्सलवरील पोस्टाचा शिक्का बघितला होता. तुझ्याकडे त्या पार्सलचा कागद आहे, तू मला कधीच सांगितलं नाही. तुम्ही मला ते विचारलं पण नव्हतं. महिपतरावांनी शिव्या द्यायला सुरुवात केली. नंतर आपण टेलिफोनवरून बोलत आहोत हे त्यांना आठवलं आणि ते म्हणाले, जर आम्हाला माहीत असतं आणि जर स्वतःच्या जबाबदारीवर तू सर्व काही करण्याचा प्रयत्न केला नसतास तर आम्ही त्या माणसाला पकडलं असतं. तुमची माणसं जर आजूबाजूला असती तर तो त्या रोहितच्या घरापासून दहा मैलावर पण आला नसता. पण तू सर्वच घोटाळा केलास. उलट जमुनाबाई शृंगारपुरेचा खून का करण्यात आला आहे हे सांगू शकेल अशा माणसाची मी तुम्हाला माहिती दिली आहे. माझी खात्री आहे की तो आणखी आपल्या प्रश्नाची उत्तरं देऊ शकेल, पण त्यासाठी आपल्याला त्या माणसाचा फोटो लागेल. मी तुम्हाला त्याचे चित्र तयार करून देतो. तुम्हाला माहिती आहे की मी चित्रही काढू शकतो. तुम्ही रोहित भटाच्या घराची झडती घेण्यास विसरू नका. तसे करणे म्हणजे केवळ वेळ फुकट घालवणे ठरेल, पण त्याचं प्रेत उघडकीस आणण्याचं श्रेय तुम्ही मिळवू शकाल. जर मला तू यापूर्वी सूचना दिली असतीस तर. महिपतरावांचे बोलणे पुरे होण्यापूर्वी चंद्रवदनाने रिसिव्हर खाली ठेवला होता.
महिपतरावांनी त्यांच्याकडे पाठवण्यात आलेले ते चित्र पाहिले आणि जरी त्यांना त्यांच्या प्रत्येक गोष्टीला नावे ठेवण्याची सवय जडली होती तरी त्यांना ते चित्र अतिशय चांगल्या प्रकारे तयार केलं हे त्यांना मान्य करावे लागले. त्यांनी ते चित्र बारीकरावांच्या स्वाधीन केले आणि त्याच्या हजार प्रती छापून त्या निरनिराळ्या ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था केली. त्याप्रमाणे ते चित्र वर्तमानपत्रातही पाठवण्यात आले. आपला चंद्रवदन खरोखरच हुशार आहे हा, बारीकराव म्हणाला. तो कसाही असू दे, पण यापुढे त्याला जवळ उभं करायचं नाही, समजलं ना? त्याला कधीही आतली बातमी द्यायची नाही. जर दिलीस तर तुला मी इतक्या त्वरेने नोकरीवरून काढून टाकेन की तुला शेवटचा पगार देण्याचाही वेळ मिळणार नाही. पण साहेब, हे बघ बारीकराव, माझ्याबरोबर चर्चा करायची नाही, महिपतराव रागाने म्हणाले आणि बारीकराव त्यांच्यावर सोपवण्यात आलेले काम करण्यास त्वरेने निघून गेले. महिपतरावांनी जांभई दिली. केवळ चंद्रवदनामुळे त्यांना आदल्या रात्री झोप मिळाली नव्हती आणि त्यामुळे त्यांना विचार करणेही शक्य होत नव्हते. त्यांनी सिगरेट पेटवली आणि टेबलावरील सत्यवानचा फोटो उचलला. तो फोटो त्याच्या आईनं जाळला होता, पण तरीही पोलीस खात्यातील तज्ज्ञांनी तो पुन्हा तयार करण्यात यश मिळवले होते. सत्यवान टेनिस खेळत असतानाचा घेतलेला फोटो होता. त्याचा वर झालेला उजवा हात आणि त्या हातात असलेली रॅकेट स्पष्ट दिसत होती. महिपतरावांनी रागारागाने तो फोटो पुन्हा टेबलवर फेकला. खुशालदास जुहू येथील विमानतळावर गेला आणि त्यानं कलकत्त्याचं तिकीट घेतलं. तेव्हा त्याच्याकडे त्याचा पासपोर्ट मागण्यात आला. तिकीट देणाऱ्याने तो पासपोर्ट आणि त्यावरील फोटो पाहिला. क्षणभर त्यांनी खाली मान घालून आपल्या टेबलावरच्या खणात पाहिलं आणि नंतर पुन्हा आपली नजर खुशालदासकडे वळवली. साहेब, एक मिनिट थांबा, मी आपल्याला तिकीट देतो, तो माणूस म्हणाला आणि हातातला पासपोर्ट घेऊन तो पाठीमागल्या डागराने आत गेला. खुशालदासला लगेच संशय आला होता. यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं. शिवाय तिकीट देणाऱ्याच्या चर्येवरून काही वेगळा प्रकार असावा असं त्याला वाटलं होतं. तो त्वरेने तिथून दूर झाला. तसं करताना वाटेवरील अनेकांना त्यांचे धक्के लागले. एकाने तर त्याला शिवी हसडली, पण खुशालदास त्यांच्याकडे लक्ष न देता त्या इमारतीतून बाहेर पडला. नंतर धावत जाऊन त्याने एक टॅक्सी पकडली. मी माझं काही सामान हॉटेलात विसरलो आहे, तू मला त्वरेनं फ्लोरा पॉन्टून पाशी घे, तो टॅक्सी ड्रायव्हरला म्हणाला. टॅक्सी सुरू होताच त्यानं समाधानाचा सुस्कारा सोडला. तो विमानतळावरचा माणूस अगदी गाढव असला पाहिजे, महिपतराव टेबलावर आपली मूठ आपटून म्हणाले. त्यानं थोडा अधिक शहाणपणा दाखवला असता तर तो माणूस आपल्या हातातून निसटला नसता. पण आता आपल्याला त्या माणसाचा पासपोर्ट आणि त्यावरील फोटोही मिळालेला आहे, बारीकराव म्हणाला. होय, तो फोटो केव्हाही त्या चित्रापेक्षा चांगलाच असणार, महिपतराव म्हणाले. अर्थात चंद्रवदनने त्याच्याकडून शक्य ती मेहनत केली होती हे आपल्याला मान्य केले पाहिजे.
त्याच्या या चित्रामुळे तर आपल्याला तो पासपोर्ट मिळाला, बारीकराव म्हणाला. ठीक आहे, मला संधी मिळाली की मी त्याचे आभार मानेन. पण तू मात्र त्याला काही माहिती द्यायची नाही हे लक्षात ठेव. आणि त्या चित्राऐवजी आता खरा फोटो पेपरवाल्यांकडे जाऊ दे. मी तसं पूर्वीच केलंय, बारीकराव म्हणाला. पण जर त्या माणसानं हजार पंधराशे रुपये खर्च केले तर त्याला नवीन पासपोर्ट मिळेल. म्हणून म्हणतो की चंद्रवदनला त्याचं नाव काढू नकोस आता, महिपतराव म्हणाले. त्याच्यावर जर सर्वच कामं सोपवायची तर आपल्याला हे खातं ठेवायचं कशाला, आणि तुला तरी कशाला पगार द्यायचा? पण काय रे, तो चंद्रवदन आहे कुठे ते मला कसं समजणार? तू शोधून काढ. आपल्याला त्याच्या हालचालीवरील लक्ष ठेवता येईल आणि त्याला या प्रकरणापासून दूर ठेवता येईल. खुशालदास टेलिफोन करत होता. त्याच्याशी बोलणाऱ्या माणसानं विचारलं, तू अद्यापी मुंबईतच का? विमानतळावर मला अटक होणार होती, पण मी अगदी थोडक्यात निसटलो. आणि आता मला नवीन पासपोर्ट हवाय. मी ट्रेन मद्रास येथे जातो आणि तिथून विमानात बसतो. तुझं ते काम पूर्ण केल्याशिवाय तुला आता तिथून कुठे जाता येणार नाही, त्याला सांगण्यात आलं. कसलं काम? जे तू बिघडवलंयस ते. त्या दोन माणसांना ठार करण्याची जबाबदारी तुझ्यावर सोपवण्यात आली होती आणि ती तू स्वतः पार पाडली पाहिजेस. ती कशी पार पाडायची ते विचारू नकोस. तू स्वतःच हे ठरवलं पाहिजे. पण एवढं मात्र लक्षात ठेव की या खेपेला तुला यश मिळालंच पाहिजे.